जय भीम, नमो बुध्दाय. मी नवीन यशवंत गायकवाड, एक धम्म प्रचारक, आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करत आहे. बोधगया महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालं पाहिजे. बोधगया महाबोधी विहार पिंडदान मुक्त झालं पाहिजे. बोधगया महाबोधी विहार कर्मकांड मुक्त झालं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द होऊन संपूर्ण बोध बोधगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर बोधगयाचा हा लढा सातत्याने सुरू आहे, अनेक वर्षांपासून सुरू आहे. पण येत्या बौद्ध पौर्णिमेपासून ह्या लढ्याला आणखी गती मिळालेली आहे. आपण जर बघितलं असेल की हा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपला वारंवार आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रशासन करतं. बिहार प्रशासन असो, महाराष्ट्र प्रशासन असो, बौद्धांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो. बोधगया संदर्भात सुद्धा केले जात आहे. आपलं धार्मिक स्थळ असून सुद्धा ते आपल्या ताब्यात प्रशासन देत नाही, तर हा आपल्यावर अन्याय आहे. हा अन्याय रोखण्यासाठी आपण रस्त्यावरची लढाई, न्यायालय लढाई लढली पाहिजे. आपण जरी न्यायालय लढाईला सहकार्य करू शकत नाही तरी रस्त्यावरच्या लढाईला आपण सहकार्य केलं पाहिजे. मोठ्या संख्येने सहभागी होऊन या ठिकाणी विरोध केला पाहिजे की बोधगया महाबोधी विहार हे बौद्धांचं आहे आणि बौद्धांनाच मिळालं पाहिजे. हा आवाज आपण बुलंद केला पाहिजे. नागपूरहून निघालेली धम्मध्वज यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रभर जनजागृती अभियान करत आहे, जनसंवाद करत आहे. या उद्देशाने की लोक जागृत होऊन बोधगया महाबोधी विहाराचा विषय हाताळला पाहिजे, मोठ्या संख्येने सहभागी झाले पाहिजेत. त्याच उद्देशाने ही रॅली एकोणतीस तारखेला दुपारी बारा वाजता कल्याणमध्ये येणार आहे. आपण सुद्धा मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी होऊन या रॅलीचं स्वागत करायचं आहे. ही रॅली बालाजी लॉन्स, निक्कीनगर, खडकपाडा या ठिकाणी येणार आहे. तर आपण सुद्धा सफेद वस्त्र प्रदान करून हातामध्ये पंचशील ध्वज घेऊन या रॅलीमध्ये भंते विनाचार्य यांचा यांच्या पाठीशी उभं राहून यांच्या यांचं मनोबल आपण वाढवूया. आपण बौद्ध उपासक म्हणून या लढ्यामध्ये सामील होऊया. या रस्त्यावरच्या लढाईमध्ये आपण स्वतः प्रत्यक्ष प्रत्येकाने सहभाग होऊन वेळेत वेळ काढून उपस्थित राहून मोठ्या संख्येने कल्याणमधून बोधगया महाबोधी विहार मुक्तीचा आवाज बुलंद करूया, एवढी विनंती करतो. नमो बुध्दाय, जय भीम.